सर्वांना सस्नेह जय भीम. आज अत्यंत महत्वाच्या विषयावर बोलण्यासाठी मला बहुजन संघटकने संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम बहुजन संघटक आणि राहुल खांडेकर यांचे आभार व्यक्त करतो. उद्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस छत्रपती शिवरायांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आपण साजरी करणार आहोत. या छत्रपती शिवाजी राजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवराय आणि त्यांची शिवशाही म्हणजे खऱ्या अर्थानं न्यायाचं आणि समतेचं लोकराज्य होतं हे आपल्याला कदाचित माहीत नसेल, कारण आपल्यासमोर जो इतिहास मांडण्यात आला तो वेगळा आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय हे समतेचे, न्यायाचे आणि खऱ्या अर्थानं लोकशाही विचाराचे राजे होते. हा फार महत्वाचा भाग आपल्यापासून दूर ठेवण्यात आला. अलीकडील काळामध्ये छत्रपती शिवरायांच्या चरित्रावर अनेक प्रकारचे वादविवाद होत आहेत. नव्यानं छत्रपती शिवरायांचा इतिहास समोर येत आहे, ही फार चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीचा विचार करून मी आज म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवरायांची शिवशाही न्याय व समतेचे लोकराज्य या विषयाची मांडणी माझ्या पद्धतीने करणार आहोत. सर्वप्रथम मी तथागत बुद्ध, संत तुकाराम, संत कबीर, त्यासोबतच संत सर्व संत, संत राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, यासोबतच महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळे बहुजनांच्या उत्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं योगदान दिलं त्या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना आणि स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. आणि उद्या ज्या युगंधराची, ज्या युगपुरुषाची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभर आपण साजरी करणार आहोत मोठ्या उत्साहात, असे खऱ्या अर्थानं स्वराज्याचे संस्थापक, कुळवाडी भूषण, शेतकऱ्यांचे कैवारी, कुशल राजकारणी, द्रष्टे युगपुरुष, बहुजन प्रतिपालक, रयतेचे राजे छत्रपती शिवराय यांना देखील मी या निमित्तानं मानाचा मुजरा करतो. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस ते तीन एप्रिल सोळाशे ऐंशी हा छत्रपती शिवरायांचा एक जीवन कालखंड आहे.
छत्रपती शिवरायांना पन्नास वर्षाचं कालखंड, जीवन कालखंड लाभलेला आहे. परंतु या पन्नास वर्षामध्ये त्यांनी जे कार्य केलं, त्यांनी जो विचार रुजविला जनमानसामध्ये, तो फार महत्वाचा आहे. आणि म्हणूनच आपण तीनशे पंच्याण्णव वर्ष झाल्यानंतरही शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो आणि शिवाजी महाराज आजही आपल्या अवतीभोवती असल्याचं आपल्याला खऱ्या अर्थानं एक त्यांच्या विचारातून ते आपल्या सोबत आहेत असं आपल्याला वाटत राहते. छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं की आम्हाला स्फुरण चढते, आम्हाला हिंमत येते, आमच्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण होते. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचा खऱ्या अर्थानं इतिहास जर आपण पाहिला तर आपल्याला सगळ्यांना माहित आहेच की एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नर जवळच्या शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. मा जिजाऊच्या पोटी जन्माला आले. त्यांच्या वडिलांचं नाव शहाजी राजे होतं, हे सगळ्यांना माहित आहे आपल्याला. मात्र शिवरायांनी जो विचार आपल्या कृतीतून या समाजामध्ये रुजवला तो विचार समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं. त्याला कोणी हिंदवी स्वराज्य म्हणते, कोणी इतर काही म्हणतात, परंतु शिवरायांनी खऱ्या अर्थानं मावळ्यांचं, या महाराष्ट्राच्या लोकांचं लोकराज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून सतराव्या शतकामध्ये, ते कालखंड म्हणजे सतरावा शतक आहे, त्या सतराव्या शतकामध्ये दिल्लीच्या तख्तावर औरंगजेबाची सत्ता होती, विजापूरला आदिलशहाची सत्ता होती आणि अहमदनगरला निजामशहाची सत्ता होती. विजापूरच्या आदिलशहाने शहाजी राजांना आपल्या पदरी सरदार म्हणून नेमलं होतं आणि म्हणून त्यांनी पुणे आणि सुपे या प्रांताची जहागिरी शिवाजी राजांना दिली आणि त्यामुळे मा जिजाऊ पुण्याला येऊन राहिल्या आणि तिथे त्यांनी शिवाजीचं संगोपन केलं. शिवाजीचं संगोपन करत असताना त्यांनी त्या काळामध्ये म्हणजे सतराव्या शतकामध्ये या राजवटींच्या काळामध्ये मध्ये जो अन्याय अत्याचार होत होता, जुलूम होत होता, या अन्याय अत्याचार, जुलूम, बलात्कार, पिळवणूक, शोषण या सगळ्याचा अत्यंत अतिरेक झाला होता आणि याची खऱ्या अर्थानं सल मा जिजाऊंच्या आणि शहाजींच्या मनामध्ये होतीच. आणि म्हणून त्यांनी जो आपला पुत्र जन्मला होता त्या शिवबावर लहानपणापासूनच स्वराज्याची स्वप्न, स्वराज्याचं स्वप्न साकार करण्याचं त्यांच्या मनामध्ये बीज रोवलं आणि ते फुलवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मा जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना अनेक प्रकारच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्याच, पण स्वतः लढाईचं आणि इतर शिक्षण देऊन शिवरायांना अत्यंत घडवण्याचं काम केलं. आणि म्हणूनच आपण पाहतो की स्वराज्याची जी प्रेरणा आहे शिवाजी महाराजांची ती मा जिजाऊ आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे करत असताना सत्तावीस एप्रिल एक सोळाशे पंचेचाळीस रोजी शिवरायांनी खऱ्या अर्थानं स्वराज्य स्थापनेचा म्हणजे किल्ले राय रायरेश्वरच्या मध्ये त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली तेव्हा त्यांचं वय चौदा वर्षाचं होतं, असं आपण लक्षात घेतलं पाहिजे. चौदा पंधरा वर्षाचा पोरगा स्वराज्याची शपथ घेतो आणि मग ही शपथ पूर्ण करण्यासाठी त्यांनी सातत्याने आपल्या अठरा पगड जातीतील सर्व धर्मातील जे काही लढवई आहेत, निष्ठावान आहेत असे सवंगडी गोळा केले आणि त्यांनी अत्यंत या संपूर्ण अठरा पगड जातीच्या युवकांना गोळा करून एक मजबूत असं संघटन, लढवई गोळा करून एक मजबूत संघटन आणि मजबूत सैन्य उभं केलं. आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांनी या अठरा पगड जातीच्या आणि धर्माच्या सैन्यांना एकत्र करून, म्हणजेच या लढवय्या युवकांना एकत्र करून त्याच वेळेला जाती प्रथेला मूठ माती देण्याचं काम केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवराय यांनी अठरा पगड जातीचं संघटन उभं करत असताना तेव्हा प्रचलित असलेली जाती व्यवस्था, त्या जाती व्यवस्थेच्या मुळावरच घाव घातला आणि सगळ्या जाती धर्माचे लढवय्या आणि खऱ्या अर्थानं अत्यंत प्रेम करणारे निष्ठावान सवंगडी गोळा केले आणि आपलं सैन्य उभं करून या जुलमी सत्तेविरुद्ध लढा देण्याचा त्यांनी चंग बांधला. आणि पुढे जाऊन मग शिवबांनी काय केलं की शिवबांनी एक नवीन युद्धनीतीचं त्या ठिकाणी म्हणजे निर्माण केली, त्याला आपण गनिमी कावा म्हणून ओळखतो. म्हणजे गनिमी कावा या नव्या युद्धतंत्राचा शिवाजींनी आपल्या युद्धासाठी वापर करून घेतला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की इतरांच्या तुलनेमध्ये, म्हणजे औरंगजेब झालं, निजामशाह, या सगळ्यांच्या तुलनेमध्ये शिवाजी महाराजावर अत्यंत कमी सैन्य होतं, परंतु या कमी सैन्याच्या बळावर देखील यांना जेरीस आणण्याचं काम ज्या युद्धतंत्राने शिवाजींनी केलं ते गनिमी काव्याचं आहे. आणि म्हणून गनिमी कावा हा अत्यंत महत्वाचा युद्धतंत्र, नवीन युद्धतंत्र शिवाजींनी दिलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून या संपूर्ण बाबीची वाटचाल करत असताना शिवाजी महाराजांनी काय केलं की अत्यंत उत्तुंग डोंगर, अवघड घाट वाटा, घनदाट जंगले यांचा देखील नेमका युद्धासाठी वापर करून घेतला. त्यासोबतच आपल्या समाजाच्या आणि शत्रूच्या मनाचा बारकाईने अभ्यास केला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यासोबतच त्यांनी सैन्याप्रमाणे लष्करी ठाणे असलेल्या दुर्गांनाही महत्व दिलं आणि त्यासाठी स्वतःचे दुर्ग व्यवस्थापन उभं केलं. शिवाजी महाराजांनी समुद्राचं महत्व ओळखून उत्तम प्रकारचं नौदल उभं केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सोबतच राजांनी हेर खातं देखील अत्यंत उत्तम दर्जाचं निर्माण केलं होतं, कारण हेर खात्याच्या विश्वासार्हतेवर संपूर्ण भिस्त होती शिवाजी महाराजांची आणि म्हणून अत्यंत चांगल्या प्रतीचं हेर खातं देखील शिवाजी राजांनी उभं केलं होतं. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता सर्वात महत्वाचं म्हणजे शिवाजी राजांचं आपल्या सैन्यावर विलक्षण प्रेम होतं आणि त्याचमुळे सैन्यामध्ये जे काही शिपाई होते, आपण पाहतो की म्हणजे अनेक प्रकारचे सोबती शिवाजी महाराजांना मिळाले, परंतु या प्रत्येक सोबत्यांनी जीवाला जीव देऊन शिवाजी राजांच्या जीवावर झाला तर स्वतःचा जीव देण्याचं धाडस दाखवलं. एवढं निष्ठेचे आणि एवढे इमानदार सैनिक शिवाजींनी गोळा केले आणि या संपूर्ण बलाढ्य सत्तेविरुद्ध लढा देण्याचं काम सुरू केलं. त्यानंतर त्यांनी काय केलं, या संपूर्ण गनिमी काव्याच्या माध्यमातून आपल्या सैन्याच्या बळावर छत्रपतींनी अनेक लढाया केल्या. त्यामध्ये आपण पाहतो की सात मार्च सोळाशे सत्तेचाळीस रोजी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं स्वराज्याचं तोरण बांधलं हे आपल्या लक्षात येईल. त्यानंतर एकोणीसशे म्हणजे सोळाशे सत्तेचाळीस मध्ये कोंढाण्यावर विजय मिळवला, सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पुरंदर किल्ला जिंकला, सोळाशे त्रेसष्ट मध्ये पुण्याच्या लाल लाल महालावर छापा घातला, सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खानाचा वध करून त्या संपूर्ण जुलमी सत्तेला वचक बसवला. हे सगळं करत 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 सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरची लढाई जिंकली. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर मध्ये कोंडाजी फर्जंदांनी पन्हाळा किल्ला फत्त केला आणि असे एकामागून एक या आपल्या गनिमी काव्याने गड किल्ले जिंकत जिंकत छत्रपती शिवरायांनी या संपूर्ण मुघल साम्राज्याला अत्यंत जेरीस आणलं आणि स्वतःच मराठ्यांचं मावळ्यांचं स्वराज्य स्थापन केलं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या स्वराज्याला खऱ्या अर्थानं अधिकृत मान्यता मिळाली पाहिजे असं होतं. आपल्याला माहित आहे की मनुस्मृतीचा काळ हा अत्यंत भयानक होता. या मनुस्मृतीच्या नियमानुसार छत्रपती शिवरायांना शूद्र समजलं गेलं आणि त्यामुळे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करण्यासाठी कोणत्याही पुरोहित त्या ठिकाणी मिळाला नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहित आहे की छत्रपती शिवरायांना आपला राज्याभिषेक करून घेणं अत्यंत महत्वाचं होतं, कारण राज्याभिषेकाशिवाय छत्रपतींना खऱ्या अर्थानं समाजामध्ये मान म्हणजे मान मिळणार नाही आणि लोक राजे ते होणार नाहीत. आणि म्हणून त्यांनी आपल्याला माहित आहे की गागा भटाला बोलावलं, गागा भट या पुरोहिताला बोलावलं आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपला राज्याभिषेक करून घेतला. मात्र आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की गागा भटांनी जो राज्याभिषेक केला त्या राज्याभिषेकानंतरही शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक करून घेतला, तो म्हणजे चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आणि तो शाक्त पद्धतीने. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय हे रयतेचे आणि लोक राजे झाले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण त्यावेळेला राज्याभिषेकाशिवाय छत्रपती राजा होऊ शकत नव्हता आणि म्हणून राज्याभिषेक करून घेणं शिवाजी महाराजांना आवश्यक होतं आणि म्हणून त्यांनी राज्याभिषेक करून घेतला. आणि खऱ्या अर्थानं महाराज छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे लोक राजे झाले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती शिवरायांचा इतिहास जेव्हा आम्हाला शिकलो, आम्ही शाळेमध्ये शिकत असताना अफजल खानाचा वध आहे, म्हणजे त्या ठिकाणी अफजल खानाचा वध कसा केला हे आम्हाला फार मोठ्या प्रमाणात रंगवून सांगलं जात होतं. त्याचप्रमाणे म्हणजे आपल्याला हे सगळं माहित आहे की शाहिस्ते खानाची बोटं कापली हा प्रसंग आपल्याला एक अत्यंत महत्वाचा माहित आहे. हे असे अनेक प्रसंग आपल्याला माहित आहे, पण हे प्रसंग फार मोठ्या प्रमाणात उदात्तीकरण करून आपल्या समोर मांडले आणि एक असा भास निर्माण केला की छत्रपती शिवराय हे मुघल साम्राज्याच्या विरुद्ध होते, मुसलमानांच्या विरुद्ध होते. मात्र आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती शिवराय अत्यंत अत्यंत सर्व धर्म समभाव या वृत्तीचे होते, धर्मनिरपेक्ष वृत्तीचे होते आणि त्यांनी कोण्याही जाती धर्माचा द्वेष केला नाही. आणि म्हणून आपल्या समाजासमोर छत्रपती शिवरायांची जी प्रतिमा उभी केलेली आहे की छत्रपती शिवराय म्हणजे मुस्लिमांचा विरोध, मुस्लिमांचा, हे आपण समाजाला सांगितलं पाहिजे की बाबा रे, छत्रपती शिवराय महाराज हे न्यायप्रिय राजे होते. त्यांनी कोणाचाही म्हणजे कोणत्याही जातीचा आणि धर्माचा, अठरा पगड जातीचे मुस्लिमांचे सुद्धा त्यांनी जे शिपाई होते ते शिपाई आपल्या सैन्यात भरती करून घेतले, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून एक न्यायप्रिय राजा छत्रपती शिवराय होता. न्यायप्रिय राजा कसा होता आपल्या सगळ्यांना माहित आहे की रांजेगावला एक रांजेगाव होतं, त्या गावचा बाबाजी भिकाजी गुजर हा पाटीलकी करत होता. आणि हे पाटीलकी करत असताना त्याने काय केलं की एका शे-, गरीब शेतकऱ्याच्या तरण्याबांड मुलीला उचलून नेलं सर्वांसमक्ष आणि तिची अब्रू लुटली आणि त्या मुलीने जीव दिला. ही वार्ता शिवाजी महाराजांना कळली. ही घटना सोळाशे म्हणजे त्या ठिकाणी पंचेचाळीसची आहे. की शिवाजी महाराजांनी वार्ता कळल्याबरोबर महाराजांनी त्या पाटलाला पकडून आणायला लावलं आणि त्याला शिक्षा दिली, त्याचे हातपाय तोडून टाकले, अशी जबर शिक्षा त्याला दिली. आणि मी खऱ्या अर्थानं न्यायप्रिय राजा आहे, पाटलांना किंवा सरंजामदारांना अब्रू लुटल्याबद्दल शिक्षा होत नव्हती. मात्र जेव्हा शिवाजी राजांनी रांजेगावच्या म्हणजे या पाटलाचे हातपाय तोडून त्याला जबर शिक्षा दिली तेव्हा सर्वसामान्य जनतेमध्ये खऱ्या अर्थानं खात्री पटली की आम्हालाही न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य न्याय मिळतो, अशा प्रकारची भावना रयतेमध्ये प्रजेमध्ये निर्माण झाली. आणि छत्रपती शिवरायांनी आपल्या काळात गरीब श्रीमंत किंवा सरदार असा कोणताही भेदभाव न करता अत्यंत सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका ठरवली आणि न्याय व्यवस्था बळकट करण्याचं काम केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती शिवराय आपल्याला उदाहरण सांगितलं सुभेदाराची सून, हो बरोबर आहे. छत्रपती शिवराय हे कसे होते, अत्यंत त्यांना स्त्रियांप्रती आदर होता, ते स्त्रियांचा नितांत आदर करत होते. परस्त्री माते समान लेखणारा, शत्रू पक्षांकडील स्त्रियांचा सन्मान करणारा, प्रगतिशील विचार बाळगून त्यावर अंमल करणारा राजा म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी आपल्या सैनिकांना स्त्रियांच्या इज्जतीचे रक्षण करण्याचा सक्त आदेश तर दिला होताच, पण स्त्रियांना मोहिमेवर न आणण्याची आणि युद्धात स्त्रियांना पकडू न पकडण्याची सक्त ताकीद आपल्या सैन्याला दिली होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यासोबतच छत्रपती शिवराय हे राज्यकर्त्या स्त्रिया, राजपूत स्त्रिया यांना मदत करत होते आणि त्यांना मदत करून त्यांचा सहकार्य करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये होती, आपण लक्षात घेतलं पाहिजे. रांजेगावच्या पाटलाची गोष्ट आपल्याला माहित आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहित आहे की कर्नाटक प्रांतावर कर्नाटक प्रांतावर कर्नाटक प्रांतावर जेव्हा सेनापती सखुजी गायकवाडने हमला केला आणि त्या ठिकाणी कर्नाटक प्रांताची जी सावित्रीबाई नावाची एक महिला होती तिने कळवी झुंज दिली आणि कळवी झुंज दिल्यानंतर शेवटी सखुजी गायकवाडने तो किल्ला सर केला आणि पराभूत केलं सावित्रीबाईला. तेव्हा विजयाच्या उन्मादानं आणि सूड भावनेनं सखुजी गायकवाडने त्या सावित्रीबाईवर बलात्कार केला.
हे छत्रपती शिवरायांना कळल्यानंतर छत्रपती शिवरायांना कळल्यानंतर त्यांनी काय करावं? तो तर सरदार होता, तो तर त्याला पाठवलं होतं, काय करावं? छत्रपती शिवरायांनी त्याचे डोळे काढले आणि त्याला आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली. म्हणजे आपल्या जवळचे सरदार किंवा जे काही कोणी असतील ते जर अशा प्रकारचं कृत्य करत असतील तर त्यांनाही कोणतीही दया माया न दाखवता शिक्षा, कठोर शिक्षा करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना पाहिलं पाहिजे की एक वेळा आबाजी सोनदेव या नावा आबाजी सोनदेवाला कल्याणच्या मोहिमेवर पाठवलं आणि कल्याणच्या मोहिमेवर पाठवल्यानंतर आबाजी सोनदेवने तिथल्या त्या म्हणजे सुभेदाराला बंदिस्त केलं. जड जवाहिरे तर आणलेच, परंतु त्याची अत्यंत देखणी आणि सुंदर सून सुद्धा सोबत घेऊन आले. याला असं वाटलं की ही अत्यंत नजराना जर महाराजाला केलं तर महाराज खुश होतील, आपल्याला बक्षीस देतील. पण जेव्हा महाराजांनी सांगितलं की ठीक आहे, सादर करा, दरबारामध्ये सादर करा, आणि जेव्हा त्या सुनेला दरबारामध्ये सादर करण्यात आलं तेव्हा छत्रपतींनी जे वाक्य उच्चारलं ते अत्यंत महत्वाचं आहे. शिवाजी महाराज काय म्हणतात? जे हिचे लावण्य असेच आमचे मातोश्रीचे असते तर आमचेही स्वरूप असेच झाले असते. म्हणजेच परस्त्री ही माते समान आहे असं मानणारा राजा हा छत्रपती शिवराय होता. आणि म्हणून मग त्यांनी सुभेदाराच्या सुनेला चोळी बांगड्या करून वस्त्रालंकार करून तिला सन्मानानं सासरी पाठवलं. असा हा शिवबा होता, स्त्रियांचा सन्मान करणारा राजा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती शिवरायांचं शेतकऱ्यांबद्दलच ही आपल्याला फार सांगितलं जात नाही, परंतु शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे कैवारी होते. शेतकरी आणि रयत सुखी तर राजा सुखी अशी शिवरायांच्या राज्यकारभाराची म्हणजे मुख्य सूत्र होतं. आणि म्हणून शेती हे केवळ उपजीविकेचे साधन नव्हे तर ते रयतेच्या उत्पन्नाचे स्रोत आहे हे देखील राजांना माहित होतं. आणि म्हणून त्या काळामध्ये शेती शेणखतावर आणि निसर्गाच्या पाण्यावर अवलंबून होती, त्यामुळे अस्मानी संकट कोसळत असत. आणि जेव्हा जेव्हा अस्मानी संकट कोसळत असत तेव्हा तेव्हा शिवाजी महाराजांनी या शेतकऱ्यांकडून, रयतेकडून कोणत्याही प्रकारचा सारा वसूल करू नये अशा प्रकारची ताकीद दिली होती. म्हणजेच उलट म्हणजे सारा वसूल तर केला नाहीच, उलट त्यांनी काय केलं की शेतीची दुरावस्था पाहून शेतकऱ्यांना बी बियाणे उपलब्ध करून देणे, औत फाट्याला मदत करणे अशा प्रकारची कामं केलीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यासोबतच हे सगळं करत असताना शेतकरी एकदम सुखावून गेला, कारण त्या काळामध्ये जमीनदार, जहागीरदार किंवा अंमलदार जे होते ते अंमलदार शेतकऱ्याची लय लूट करत होते, शेतकऱ्यांना वाटेल तसं लुटत होते. मात्र शिवाजी महाराजांनी त्या सर्वांवर जरब बसविला आणि शेतकऱ्यांना जर अस्मानी संकट आलं असेल तर त्यांना मदत करण्याचं धोरण आणि शेतसारा वसूल न करण्याचं धोरण स्वीकारलं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि शेत शिवाजी महाराज एक फार महत्वाची गोष्ट केली. आपण त्याला आज पाहतो की शिवरायांनी आपल्या काळामध्ये शेतीची मोजणी करण्याची पद्धती सुरू केली आणि शेतीची तीन वेळा मोजणी शिवाजी महाराजांनी केली होती. शेतीची मोजणी केल्यानंतर शेतीची प्रत ठरवण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं आणि त्या प्रतीनुसार शेतीवर शेतसारा आकारला पाहिजे अशा प्रकारचे आज्ञापत्र शिवाजी महाराजांनी त्या काळात आपल्या रयतेमध्ये काढले, आपल्या राज्यामध्ये काढले, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मग प्रतवारी म्हणजे जमिनीचा शेतसारा हा प्रतवारी म्हणजे जमीन जशी जशी असेल त्या प्रकारचं शेतसारा अवलंबावा अशा प्रकारचं धोरण शिवाजी महाराजांनी आखलं होतं. यासोबतच शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यांना आदेश दिला होता की तुम्ही शेतकऱ्यांच्या कोणत्याही पिकाचं नुकसान करायचं नाही, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील हात लावायचा नाही, अशा प्रकारचा सक्त आदेश शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला देऊन ठेवला होता. यासोबतच जे काही महसुली अधिकारी असत ते शेतकऱ्यांकडून फुकटात भाजीपाला वगैरे सगळं काही घेत, शिवाजी महाराजांनी ते फुकटात कोणीच घेणार नाही अशा प्रकारचे सक्त आदेश शिवाजी महाराजांनी काढले होते. याशिवाय शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक प्रकारची आज्ञापत्र काढली आणि आपल्यामध्ये आपल्या आज्ञापत्रांमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय त्यांनी जाहीर केले, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यावरून शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे कैवारी होते, शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं पालन करता राजा होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण आमच्या समोर ह्या गोष्टी आल्याच नाही, आमच्या समोर ह्या गोष्टी अत्यंत प्रकर्षानं यायला पाहिजे होत्या, पण ह्या गोष्टी मागं पडल्या. आज आम्ही पाहतो की आधुनिक आधुनिक शेती करतो किंवा शेतीला अनेक प्रकारच्या मध्ये हे सगळंच सगळं शिवाजी महाराजांच्या राज्यातून या ठिकाणी भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समोर आणलेलं आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे भारतीय संविधानामध्ये शेतकऱ्यांसंबंधी ज्या ज्या काही तरतुदी असतील त्या त्या तरतुदी छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीतून लोकशाहीमध्ये उतरवल्या आल्या आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सगळं पाहत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं समतेचे लोक राजे होते, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु म्हणजे मुस्लिम देश ते नव्हते, तर ते खऱ्या अर्थानं समतेचे राजे होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुस्लिम बांधवांना, मुस्लिम बांधव आहेत किंवा सैनिक जे आहेत त्यांच्यासाठी मस्जिद बांधण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. म्हणजे एकीकडे मंदिर, दुसरीकडे मस्जिद अशा प्रकारचं काम शिवाजी महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक प्रकारचे मुस्लिम कार्यरत होते, बहुसंख्य मुस्लिम कार्यरत होते आणि मोठमोठ्या पदांवर जसं सेनापती, अंगरक्षक, किल्लेदार, तोफखाना प्रमुख असे मोठमोठ्या पदावर अनेक मुस्लिम निष्ठेने काम करत होते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण छत्रपती शिवराय हे सर्व धर्म समभाव मानणारे एक उमदे व जाणकार राजे होते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचं आहे, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठेही जातीय किंवा सांप्रदायिक दंगल झाल्याची किंवा हिंसा झाल्याची नोंद नाही, तर कधी धार्मिक स्थळे उद्ध्वस्त केल्याची देखील नोंद नाही. हे आजच्या राज्यकर्त्यांनी डोळ्यात तेल घालून वाचलं पाहिजे असं मला वाटतं की आम्ही देवाच्या आणि धर्माच्या नावावर जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वितंडवाद निर्माण करतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहित असेल की मंदिरं आहेत त्या ठिकाणी बा मस्जिद आहे, त्या ठिकाणी मंदिर होतं, अशा प्रकारचे करून मस्जिदा उद्ध्वस्त करण्याचं काम आम्ही करतो आहोत भारतामध्ये. खरंच आम्ही शिवरायांचे वारसदार होऊ शकतो काय? शिवरायांचं नाव घेण्याचा आम्हाला अधिकार पोचू शकतो काय? आणि ज्या शिवरायांनी मस्जिदी बांधल्या, ज्या शिवरायांनी कोणत्याही प्रकारची हिंसा होऊ दिली नाही, जातीय दंगल होऊ दिली नाही, धार्मिक दंगल होऊ दिली नाही आणि कोणतंही धार्मिक स्थळ उद्ध्वस्त केलं नाही, त्या शिवाजी राजांचं नाव घेऊन आज सत्तेमध्ये वावरणारे लोक कोणत्या दिशेने वाटचाल करत आहे याचं जरा आपण चिंतन केलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की राज्यकर्ते आमचे कसे असले पाहिजेत. कारण खऱ्या अर्थानं ही जी शिवशाही होती ही लोकशाहीच होती, ते लोकराज्य होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान सभेमध्ये काम करत होते त्यांच्या समोर छत्रपती शिवरायांची शिवशाही आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं लोक लोकांचं समतेचं न्यायाचं राज्य कसं शिवाजींनी चालवलं हा आदर्श होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण शिवाजी महाराजांना फक्त मुस्लिम देश किंवा अशा प्रकारचं जे चित्र उभं केलं आहे ते अत्यंत गंभीर आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं दुसरी गोष्ट अत्यंत महत्वाची आपण लक्षात घेतलं पाहिजे की अफजल खानाचा जेव्हा वध केला तेव्हा अफजल खानाचा वध केल्यानंतर मा जिजाऊ म्हणतात आपलं वैर संपलं, कारण आपलं वैर हे जुलमाशी आणि अन्यायाशी होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधानंतर प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याची समाधी बांधली, हे आजच्या राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की द्वेष हा धर्माचा नाही, द्वेष हा जातीचा नसतो, अन्याय आणि जुलमाचा द्वेष होता शिवाजी महाराजांमध्ये. आणि म्हणून शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं रयतेचे लोक राजे होते, न्यायाचे ते राजे होते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवाजी महाराज अत्यंत द्रष्टे आणि वैज्ञानिक दृष्टीचे राजे होते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की शिवाजी महाराजांनी नौदल व आरमार उभारून त्यावेळेस म्हणजे त्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या काळामध्ये समुद्र उल्लंघन केला किंवा समुद्र ओलांडून गेलं तर ते म्हणजे धर्म बुडतो अशा प्रकारची समजूत होती. अंधश्रद्धेला शिवाजी महाराजांनी मुठमाती देण्याचं काम केलं. त्यासोबतच जेव्हा राजारामाचा जन्म झाला तेव्हा तो पालथा जन्मला आणि पालथा जन्मानंतर अशुभ समजलं जात होतं, परंतु शिवाजी महाराजांनी असे उद्गार काढले की पुत्र पालथा जन्मला तो दिल्लीची पातशाही पालथी घालील. म्हणजेच त्यांनी अंधश्रद्धा नष्ट करून समाजाला वैज्ञानिक दृष्टी दिली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या राज्यात सर्व धर्मियांना व जातीच्या लोकांना समान अधिकार होते, उच्च नीच असा भेदभाव नव्हता. तर न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही लोकशाही मूल्य त्यांच्या राज्याची खऱ्या अर्थाने आधारशिला होती. याचाच अर्थ त्यांचे राज्य खऱ्या अर्थाने समतेचे लोकराज्य होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून शिवाजी महाराजांचं हे संपूर्ण चरित्र किंवा शिवाजी महाराजांचं हे थोडक्यात जे चरित्र आपण लक्षात घेतलं पाहिजे हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून हे समाजासमोर येणं फार काळाची गरज आहे. आणि त्यासाठी उद्याच्या शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं माझं सर्व महाराष्ट्रातील लोकांना आवाहन आहे की त्यांनी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराजे काय होते हे नवीन पिढीसमोर नव्या रूपानं मांडण्याची नितांत आवश्यकता आहे. त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवरायांच्या नावावर आम्ही काय म्हणतो, जय शिवाजी जय भवानी असं म्हणतो, परंतु जय शिवाजी जय शिवाजी जय शिवराय जय शिवराय जय जिजाऊ असं आम्ही म्हटलं पाहिजे. हा एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याबरोबर आमच्यासमोर एक मुस्लिम द्वेष्टा राजा असं चित्र डोळ्यासमोर होते, ते आपण नष्ट केलं पाहिजे. शिवाजी महाराज कधीच मुस्लिमांच्या विरुद्ध नव्हते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक उदाहरणं देता येतील, परंतु वेळ तेवढा नसतो आणि म्हणून तपशिलात जाण्याची गरज नाही. महत्वाचा मुद्दा असा आहे की छत्रपती शिवरायांना ज्या पद्धतीने समाजासमोर उभं करण्यात आलेलं आहे, छत्रपती शिवरायांची एक प्रतिमा समाजामध्ये ज्या प्रकारची निर्माण केलेली आहे त्या प्रतिमेला बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं रयतेचा राजा, खऱ्या अर्थानं न्यायप्रिय राजा, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा कैवारी राजा, खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभाव मानणारा राजा, खऱ्या अर्थानं अत्यंत दूरदृष्टी असलेला राजा, खऱ्या अर्थानं अंधश्रद्धेला मूठ माती देणारा राजा, खऱ्या अर्थानं जाती प्रथेला मूठ माती देणारा राजा, हा राजा आपल्या समाजासमोर आणण्याची नितांत गरज आहे. आणि म्हणून हा जो रयतेचा पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये पाच हजार नव्हे पन्नास हजार वर्षाचं काम छत्रपती शिवरायांनी केलं असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण शिवाजी महाराजांनी सातत्याने संघर्ष करून या समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी चाली परंपरा होत्या त्यांना मूठमाती देऊन एक समाज, सजग समाज आणि सगळा अठरा पगड जातीचा गोर गरीब समाज एकत्र करून त्या समाजाचं स्वराज्य निर्माण केलं. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचं स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य नव्हे, तर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य म्हणजे मराठा मावळ्यांचं स्वराज्य होतं, ते लोकांचं राज्य होतं, ते रयतेचं राज्य होतं. म्हणूनच आपण शिवाजी महाराजांना रयतेचा राजा म्हणतो. असा या रयतेच्या राजाचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये निधन झालं आणि अन्याय, अत्याचार, जुलमी व्यवस्थेविरुद्धचा धगधगता संघर्ष शांत झाला. मात्र आजही त्यांच्या नावाचा आणि त्यांच्या विचारांचा तळपता महासूर्य आम्हाला स्वाभिमानाने जगण्याची ऊर्जा देतो आणि खऱ्या अर्थानं आमच्यामध्ये एक माणूस म्हणून जगण्याचं, एक समतावादी माणूस म्हणून, एक न्यायी माणूस म्हणून, एक सर्व धर्म समभाव माणूस म्हणून आणि एक लोकशाही मूल्याचा माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा देणारा छत्रपती शिवराय आहे. त्या शिवरायांची आम्ही खऱ्या अर्थानं शिवजयंती जर साजरी करत असू तर शिवरायांचा हा समतेचा, ममतेचा, बंधुतेचा, न्यायाचा विचार आम्ही आत्मसात केला पाहिजे आणि त्यानुसार वावरलं पाहिजे, त्यानुसार वागलं पाहिजे. तीच खरी शिवशाही, तीच खरी शिवशाही होती आणि तीच खरं खऱ्या अर्थानं शिवजयंती साजरी करणं होईल असं मला वाटतं. आणि म्हणून या थोड्या या शब्दांमध्ये मी छत्रपती शिवरायांचं कसे समतेचं आणि रयतेचं राजे होते हे आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण मला संधी दिल्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.